आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 तोळ्यांपासून ते 6 तोळ्यापर्यंतचे मंगळसूत्र दाखवणार आहे. तर त्याच्यामध्येच मी एक घातलंय बघा, तर असं, तर हे 6 तोळ्यांमध्ये आहे. तर तुम्ही एकदा शॉपला व्हिजिट करा, तुम्हाला व्हरायटी भरपूर बघायला मिळेल, डिझाईन्स खूप साऱ्या बघायला मिळतील. मेकिंग चार्जेस पण प्रत्येक डिझाईननुसार चेंज होतात. 9% पासून तर 10% पर्यंत असे मेकिंग चार्जेस आहे रेग्युलर गोल्डसाठी, आणि टेम्पलसाठी 12-13 असे मेकिंग चार्जेस आहे, डिपेंड ऑन डिझाईन. नमस्कार, मी रूपा, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर आजची डेट आहे 16 जुलै 2024. तर आजचा सोन्याचा भाव आहे 68,500. हा आहे 22 कॅरेटचा भाव. या भावानुसार तुम्ही सोनं खरेदी करू शकता किंवा इथे शॉपमध्ये भिशीची योजना पण आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही 1000, 5000, 10,000 तुमच्या बजेटनुसार तुम्ही सुवर्ण भिशी योजना लावू शकता. ती तुम्हाला 11 महिने भरायची आणि 12व्या महिन्यामध्ये तुम्ही डायरेक्टली खरेदी करू शकता. आणि आपल्या चॅनल थ्रू येणाऱ्या व्ह्युअर्सला मेकिंग चार्जेसवर डिस्काउंट दिला जाणार आहे. आणि जे लोक भिशी लावणार आहे, तर भिशी तुम्ही जेव्हा चालू कराल त्याच वेळेला तुम्हाला गिफ्ट पण मिळणार आहे शॉपकडून. पण ते गिफ्ट प्रत्येकाच्या भिशी अमाऊंटनुसार व्हॅरी होईल, म्हणजे वेगळं वेगळं असेल. छान स्कीम आहे ज्याच्यामध्ये, आणि काय होतं, दागिना म्हटल्यानंतर बायकांच्या डोक्यामध्ये फर्स्ट गोष्ट येते ती नाही का, छोटं मंगळसूत्र असेल किंवा मोठं मंगळसूत्र असेल, तर तुम्ही भिशीमध्ये स्मॉल मंगळसूत्र डेफिनेटली घेऊ शकता, कारण आपण ते रेग्युलर रोज वापरतो. नेकलेस आणि दागिने आपण फार कधीतरी रेअरली वापरले जातात, तर तुम्ही स्मॉल मंगळसूत्र नक्की भिशीमध्ये घेऊ शकता. तुम्ही एकदा नक्की शॉपला व्हिजिट करा. तुम्हाला का कलेक्शन आवडलं का ते मला कमेंटमध्ये लिहा, आणि तुम्हाला कोणतं कलेक्शन शॉपमधलं अजून बघायला आवडेल ते पण मला एकदा कमेंटमध्ये नक्की लिहा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लॉंग मंगळसूत्र बघणार आहे, म्हणजे 3 तोळे ते 6 तोळ्यांमध्ये, पण ह्याच्यामध्ये रेग्युलर गोल्ड आणि टेम्पलचे दोन्ही दाखवणार आहे. तर हे बघा, हे रेग्युलर गोल्डमध्ये आहे. वाट्या फार सुंदर आहेत या. किती ग्रॅमच्या आहेत वाट्या?
3.5 तोळा.
पूर्ण 3.5 तोळ्यांचं का? अच्छा, हे बघा, हे पूर्ण मंगळसूत्र जे आहे ते 3.5 तोळ्यांमध्ये आहे. खूप सुंदर वाटतं बघा.
कोणीतरी कमेंट केली होती की 3 ते 6 तोळ्यांचे लॉंगमध्ये मंगळसूत्र दाखवा, तर हा व्हिडिओ स्पेशल त्यांच्यासाठी आहे. आता ही जी आपण नेहमीची रेग्युलर चेनमध्ये घेतो ना, तर ही रेग्युलर चेन नाही आहे, ही अशी गुंफण केलेली चेन आहे, तुम्ही बघू शकता. खूप मस्त वाटते ही. आणि हे 2 पोतमध्ये आहे, 2 गोल्डच्या चेन येतील याच्यामध्ये. आणि मणी एकदम कमी मणी आहेत बघा, खूप मस्त वाटतात हे, असे छान वाटतात. डिझाईन किती सुंदर आहे बघा, आणि एकदम हटके डिझाईन आहे. मण्यांची डिझाईन तर खूप सुंदर सुंदर आले, हे मणी खूप मस्त वाटतात गोल्डमध्ये. तर आजचा सोन्याचा भाव आहे 68,500 22 कॅरेटचा. आजची डेट आहे 16 जुलै 2024. खूप सुंदर वाटत बघा, खूप सुंदर अशी डिझाईन. सर ह्याला किती मेकिंग चार्जेस आहे?
त्याला 10%.
10%. हे बघा, हे पण आहे छान. मग असे आपण वाट्यांमध्ये बघितलं, हे पानमध्ये आहे, हे पण सुंदर आहे बघा. यात काळे मणी आहेत पण एकदम फार नाजूक आणि छोटे मणी आहेत. हे पण 2 पोतचंच आहे, असं खूप मस्त वाटतंय. चेन पॅटर्नचं खूप सध्या कलेक्शन एकदम मस्त मस्त आले आणि खूप ट्रेंडी आहेत, म्हणजे तुम्ही डेली यूजला असे वापरू शकता. खूप मस्त डिझाईन आहे बघा, छान वाटतात घातल्यावर पण खूप सुंदर वाटतात. त्याला वाट्या घेऊ शकता तुम्ही किंवा असं हे पण घेऊ शकता पेंडंट किंवा वेगळं छान काही पण, म्हणजे शॉपमध्ये तुम्हाला जे छान वाटेल ते तुम्ही घेऊ शकता. हे किती तोळ्यापर्यंत आहे आणि कितीपर्यंत बसेल?
2.5 तोळ्यापर्यंत. जाईल 2 लाखापर्यंत.
अच्छा, 2,10,000पर्यंत बघा, हे पण छान मस्त आहे. आता बघा ह्याचं किती छान सुंदर असं ओव्हल शेपचं पेंडंट आहे, खूप मस्त आहे बघा, खूप सुंदर वाटतं हे. आणि हे सिंगल पोतमध्येच आहे, सिंगल पोतमध्ये आहे पण त्याला असे मणी बघा किती सुंदर आहे. आता हे जे मणी आहे ना त्याच्यामध्ये असं मीनाकारीचं वर्क केलेलं आहे, असं डार्क रेड किंवा ब्लॅक कलरमध्ये खूप सुंदर वाटतं हे. आणि मध्ये अशी 3-3 चेनचे अशी गुंफण केली आहे, छान वाटतात ना, खूप मस्त वाटतं हे. हे बघा, हे एकदम लेटेस्ट ट्रेंडी कलेक्शन आहे, सुंदर आहे. हे किती तोळ्यांचं आहे टोटल?
4 तोळ्याचं.
4 तोळे. कितीपर्यंत बसेल?
जाईल 3 लाखाचा आसपास.
हां, अच्छा, 3 लाखापर्यंत बसेल बघा.
3 लाखापर्यंत.
खूप मस्त आहे हे पण, सुंदर वाटतं. तुम्ही ह्याला वाट्या पण बसवू शकता. वाव, हे पण छान आहे बघा, एकदम नाजूक छोट्या छोट्या वाट्या आहेत आणि ह्याच्यामध्ये पण मीनाकारीचं वर्क आहे बघा, वाट्यांमध्ये पण लाल आणि काळ्या रंगाचं, सुंदर वाटतं त्या. आणि हे एकदम नाजूक आहे. हे किती तोळ्यांचं आहे?
2.5 तोळ्याचं.
वाव, हे पण छान आहे बघा, डेली यूजला असं 2.5 तोळ्यांचं तुम्ही एक घेऊ शकता. ज्या लेडीजकडे असे खूप हेवी मंगळसूत्र आहेत, म्हणजे असे 10-10, 12-12 तोळ्याचे, ते असं डेली यूजला असं घेऊ शकतात, छान सुंदर.
हे बघा, छान वाटतं डिझाईन. हे कितीपर्यंत बसेल? घडणावळ किती आहे?
याला 9-9.5%.
9-9.5%. बघा, हे जे आता मंगळसूत्र आपण बघितले ना, हे 3-4, तर ह्या सर्वांना 9 ते 10% मेकिंग चार्जेस आहेत. आता आपण डमरू पॅटर्नचे थोडेसे बघूयात डिझाईन. आता हे जे आहेत ना, हे पण 3 ते 6 तोळ्यांमध्येच आहे. त्यातलं हे छोटं जे आहे ते बघूयात आधी आपण. हे किती तोळ्याचे सर?
हे 2 तोळे.
बघा, हे 2 तोळ्यामध्ये खूप मस्त आहे ते. हे बघा, वाट्या छोट्या आहेत. जर तुम्ही वाट्या छोट्या घेतल्या ना तर 2 तोळ्याचं असे पोत तुम्हाला खूप मोठी मिळेल. पण जर तुम्ही वाट्याच मोठ्या घेतल्या ना तर मग पोत खूप छोटी होते लेंथला. 2 तोळ्यामध्ये बघा खूप सुंदर आहे बघा, मस्त डिझाईन, डमरू पॅटर्न मेन आणि त्याच्यावर मीनाकारीचं वर्क आहे. मध्ये छान अशी 3-3 चेनची अशी गुंफण आहे बघा. काळे मणी आहेत ह्याच्यामध्ये, सुंदर वाटतं तरी पण खूप मस्त वाटतं. हे कितीपर्यंत बसेल?
1,60,000 पर्यंत.
1,60,000पर्यंत. बघा, तुम्ही भिशी पण लावू शकता, भिशीचे पण ह्याच्यामध्ये तुम्ही असं मस्त घेऊ शकता. तुम्ही 10,000ची भिशी लावली तर आरामशीर तुम्ही घेऊ शकता. खूप सुंदर आहे बघा, फिनिशिंग खूप सुंदर आहे. आणि काय होतं, डमरूंची डिझाईन आहे ना, प्रत्येक आता नवीन कलेक्शन जसं येतं ना त्याच्यात वेगळे वेगळे छान डिझाईन असते. ह्याच्यामध्येच डमरू पॅटर्नमध्येच अजून एक आहे बघा. वाट्या बघा किती सुंदर आहेत बघा. त्याला जे खाली अशी लोलक सारखं असतं ना ते खूप भारी वाटतं, असं खूप मस्त वाटतं. खूप सुबक अशा वाट्या आहेत. ह्या एक तोळ्याच्या वाट्या आहेत, म्हणजे जवळजवळ 10 ग्रॅमच्या. हे बघा, आता ह्याच्यामध्ये जे गोल्डचे असे पॅचेस दिलेत ना डमरू पॅटर्नचे, तर ते दोन्ही वेगळे वेगळे. एका ह्याच्यात मीनाकारी वर्क आहे ब्लॅक आणि रेड्समध्ये, आणि एक पूर्ण गोल्डमध्ये आहे प्लेन. खूप सुंदर वाटतं हे. तर हे टोटल मंगळसूत्र आहे बघा
4 तोळेपर्यंत जाएगा.
4 तोळ्यांचं. कितीला बसेल हे?
3.5 लाखापर्यंत.
3.5 लाखापर्यंत जाईल बघा. खूप सुंदर डिझाईन आहे बघा, सुंदर आणि सुबक डिझाईन आहे. घातल्यावर पण खूप असं भारदस्त वाटतंय, मोठं वाटतंय. सुंदर डिझाईन. लेंथ पण भरपूर आहे, जवळजवळ 34 इंच वगैरे लेंथ आहे बघा मंगळसूत्राची. तुम्हाला कमी जास्त लेंथचं पण शॉपमध्ये नक्की पाहायला मिळेल. आता हे बघा, ह्याच्या वाट्या तर खूप सुंदर आहे, मला फार आवडल्या. वेगळ्या हटके आहेत आणि त्याला खाली छान असे मणी आहेत बघा, गोल गोल, सुंदर वाटतात एकदम, खूप मस्त वाटतात, एकदम हटके डिझाईन आहे. आणि हे काही नाही, त्याच्यावर एकच पानांची डिझाईन आहे, पण ती पण खूप सुंदर आणि सुबक वाटते. सुंदर मस्त छान.
हे बघा, ह्याच्यामध्ये पण आता जसं जसं वजन वाढत जातं ना प्रत्येक मंगळसूत्राच्या डिझाईनचं, तसं त्याच्या इथे जी चेनची गुंफण असते ना ती वाढत जाते. आता जेव्हा 2 तोळ्याचं बघितलं ना त्याच्यामध्ये 3 याचं होतं, जसं थोडं 4 तोळ्यांचं वगैरे घेता किंवा 5-6 तोळ्यांपर्यंत जातं ना ही गुंफण वाढत जाते. ह्याच्यामध्ये बघा डमरूंची डिझाईन सेमच आहे, मणी जे आहेत त्याच्यावर काळी आणि लाल मीनाकारी वर्क आहे, खूप सुंदर आहे. तर हे आहे किती तोळ्यांचं?
5 तोळ्यापर्यंत.
5 तोळ्यांपर्यंत. हे कितीपर्यंत बसेल?
3.75 लाखापर्यंत.
4 लाखांपर्यंत जाईल बघा. खूप सुंदर आहे बघा, खूप मस्त. पट्टी पॅटर्नचे पण आहेत शॉपमध्ये, मी ते पण दाखवेल व्हिडिओमध्ये. खूप मस्त वाटतात बघा हे, पण सध्या ट्रेंडी हेच आहेत. खूप सुंदर फिनिशिंग पण खूप सुंदर आहे, त्याचं वर्क एकदम छान फाईन वर्क आहे त्याचं, मस्त वाटतं बघा. आता हे बघा, हे अजून एक आहे. तर आतापर्यंत आपण ज्या वाट्या बघितल्या त्यात मीनाकारी वर्क नव्हतं, ह्याच्यामध्ये मीनाकारी वर्क आहे रेड आणि ब्लॅकचं. खूप मस्त आहे बघा. शेप पण खूप वेगळा हटके आहे वाट्यांचा. हे बघा, खूप सुंदर आहे. आता ह्याच्यामध्ये गेहू मणी पण ऍड होत आहेत बघा. आणि ही चेनची गुंफण अजून जसं जसं वजन वाढते तसं वाढत गेली आहे. सुंदर वाटतं. हे किती तोळ्यांचं आहे?
6 तोळ्याचे.
6 तोळ्यांचं. हे बघा, 6 तोळ्यांचं बघा किती मोठं आहे, मस्त वाटतं. हे कितीपर्यंत बसेल?
5.5 लाखापर्यंत.
5.5 लाखांपर्यंत. हे ना जवळजवळ 36 इंचीमध्ये आहे बघा. खूप मस्त सुबक डिझाईन वाटते. घडणावळ किती आहे ह्या डिझाईनला सगळ्या?
9.5, 9.5, 10.
अच्छा, 9.5-10 पर्यंतच आहे. अच्छा, हे बघा, आता हे टेम्पलमध्ये आहे. हे पण जवळजवळ म्हणजे 4 ते 6 तोळ्यांमध्येच आहेत. हे बघा, खूप सुंदर त्याचं वर्क आहे टेम्पलमध्ये, सुंदर आणि सुबक डिझाईन वाटते बघा. वाट्या जातात 1 तोळ्यांपर्यंत. तुम्ही जसं हवं असेल तसं तुम्हाला घेऊ शकता. हे एकदम लेटेस्ट डमरू पॅटर्नची डिझाईन आली बघा. खूप सुंदर मीनाकारी वर्क आहे त्याच्यावर, खूप छान आहे बघा. म्हणजे मोरांची डिझाईन आहे, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. मोरांची छान सुंदर अशी डिझाईन आहे, खूप सुंदर वाटते बघा हे. तर हे आहे जवळजवळ 5 तोळ्यांपर्यंत. याला किती घडणावळ?
याला 12, 12.5.
अच्छा, खूप सुंदर आहे बघा. हे बघा, आणि ह्याची लेंथ पण आहे बघा जवळजवळ 36 इंचांपर्यंत ह्या मंगळसूत्राची लेंथ आहे. मी घालून पण दाखवेल व्हिडिओमध्ये पुढे. सुंदर वाटते बघा.
आता हे बघा, हे पण छान आहे बघा. ह्याच्या वाट्या पण किती सुंदर आहेत, अशा बदाम शेपच्या आहेत वाट्या. तर त्याला खाली असे बघा मणी आहेत, क्रिस्टल पिंक आणि ग्रीन कलरमध्ये. हे पण छान वाटतं. ज्यांना नको असेल त्यांना असं गोल्डचे मणी पण लावून मिळतील. हे बघा, हे डमरू पॅटर्नमध्ये आहे, पण इथे जे प्रत्येक जी डिझाईन आहे ना ती सेपरेट आहे, ती अशी विणलेली आहे. हे बघा, हे पूर्ण फोल्ड पण होत आहे. सुंदर डिझाईन आहे बघा. यांना पण मेकिंग चार्जेस सेमच आहे का?
हो, सेम आहे, 12, 12.5.
अच्छा, 12-12.5% मेकिंग चार्जेस आहे बघा. खूप सुंदर आहे. तर हे पण आहे जवळजवळ 6 तोळ्यांपर्यंत. हे बघा, हे पण सुंदर वाट्यांमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी मोस्टली वाट्याच दाखवल्या, कारण टेम्पलला किंवा डमरू पॅटर्नच्या ह्याला खूप मस्त वाटतात त्या. हे बघा, खूप मस्त आहे, खूप सुंदर वाट्या आहेत. हे बघा, हे पण किती सुंदर आणि हटके डिझाईन आले बघा डमरू पॅटर्नमध्ये. मध्ये स्क्वेअरचं आहे, नंतर सर्क्युलर आहेत बघा, खूप मस्त आहे, खूप छान वाटतं हे. तर हे आहे जवळजवळ 6 तोळ्यांचं, 6.5 तोळ्यांचं आहे, 65 ग्रॅमचं, 6.5 तोळ्यांचं बघा, खूप सुंदर आहे, सुंदर डिझाईन आहे. कलर पण खूप मस्त आहे, लाईट पिंक कलरमध्ये.
बनारसी पटोला ही जी व्हरायटी आहे सिंथेटिक पटोला, ही 250 रुपये साडी बसेल फक्त.
250 रुपये.
हा एक आयटम आहे रेवा सिल्क, याच्यामध्ये 5 ते 6 कलरची रेंज मिळेल तुम्हाला. ही वलकलममध्ये व्हरायटी आहे.